नमस्कार. पापडीपाडा येथील गणेश घाट येथे गोहत्या करून अवशेष फेकल्याचे आढळून आल्याने खारघर व तळोजा येथील बीजेपी कार्यकर्त्यांनी खारघर व तळोजा पोलिसांच्याकडे तक्रार केली असता या ठिकाणी खारघर व तळोजा पोलीस स्टेशनचे PI यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली असता त्यांनी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करू असे आश्वासन त्यांनी दिले. या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, अशी लोकांची प्रतिक्रिया होती. यावेळी निर्दोष केनी, खारघर तळोजा मंडळ उपाध्यक्ष प्रवीण पाटील, बीजेपी खारघर, प्रल्हाद गायकर, सरचिटणीस बीजेपी, कीर्ती नवघरे, रायगड जिल्हा चिटणीस, गुरुनाथ मुंबईकर, पनवेल तालुका अध्यक्ष VHP, Prasanna Dharmadhikari, Bajrang Dal Kharghar व भारतीय जनता पक्ष, बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर अनेक हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ही गोहत्या त्वरित बंद करून संबंधित असलेल्या लोकांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी याबद्दल अधिक माहिती दिली.
तर काय सांगाल, गणेश घाट पापडीपाडा या ठिकाणी मोठ्या संख्येने बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. काय प्रकार आहे, काय घटना?
गाईचं डोकं, गाईचं मुंडकं इथं छाटून कोणीतरी टाकलेलं आहे समाजकंटकाने आणि तसे इतर गायींचे अवयव आणि गाईचं कातड इथं मोठ्या प्रमाणात टाकलेलं आहे. आणि ह्या तलोजा गावामध्ये सर्रास गायीची हत्या केली जाते, गोमातेची हत्या केली जाते. तर 2024 मध्ये गोरक्षकांनी जवळजवळ 9 वेळा कारवाई इथे केलेल्या आहेत. त्यामध्ये 9 गायी आपण गोशाळेमध्ये सोडलेल्या आहेत आणि तलोजा पोलीस स्टेशनने वारंवार कारवाई केली. गोरक्षकांना जो हल्ला झालेला ते सर्व मीडियाला पण आहे, आपल्याकडे आहेत, क्लिप्स आहेत सर्व. तसा गुन्हाही नोंद झालेला आहे इथे तलोजा पोलीस स्टेशनमध्ये. एवढे गुन्हे नोंद होऊन सुद्धा ते लोक काही गुन्ह्याचा धाक राहिलेला नाही त्यांना आणि वारंवार गोहत्या करत आहेत ते. तर त्याच्यावर आता लवकरच जन आंदोलन आम्ही करणार आणि जी गोहत्या आम्ही थांबवणार. आणि असे जर गायचे गणेश घाटावर जर असे अवयव टाकत असतील तरी निंदनीय बाब. आम्ही या गुन्ह्याला वाचा फोडणारच. लवकरात लवकर आम्ही खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत म्हणून आहेत. खारघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ सुर्वे साहेबांची आमची चर्चा झालेली आहे आणि ते लवकरच हा गुन्हा नोंद करत आहेत या हद्दीत झालेला आणि ते फॉरेन्सिक लॅबलाही ते पाठवणार आहेत सर्व गायीचे अवयव. आणि तसंच इथं जो गो हत्या बंदी असताना सुद्धा जर गो हत्या होत असतील तलोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत, तर त्या तलोजा पोलीस स्टेशनच्या वरिष्ठांशी आम्ही बोलणार आहोत. सर्व आमची जे लोकल ग्रामस्थ आहेत त्या तलोजा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जाणार आहेत. आणि तसे 9 कारवाई त्यांनी केलेल्या आहेत 2024 मध्ये, तरी सुद्धा या असे अवयव आपल्याला सापडतात गोमातेचे. ते आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी खारघरच्या वतीने आम्ही निषेध करतोय आणि लवकरच जन आंदोलन आम्ही करणार आहे.
सर, क्या कुछ कहेंगे? आज यहाँ पे बहुत सारे जो जनता है मीडिया के सामने आज क्या कुछ हुआ है, क्या मैटर है?
आज आप देख रहे हैं खारघर में पापड़ीचा बाड़ा जो हिंदुओं का गांव है, उसके बाजू में हमारा जो श्रद्धा स्थान है, जहां हमारे सभी हिंदू भाई गणेश विसर्जन हो या तो हमारा जो उत्तर भारतीय समाज का जो कार्यक्रम है छठ पूजा विसर्जन, ऐसा पवित्र कार्यक्रम यहाँ विसर्जन का होता है। जानबूझ के एक कट्टरपंथी लोगों ने हमारी जगह, जो हिंदुओं की जगह है, जहाँ हमारे कार्यक्रम होते हैं, उनको अपवित्र करने का काम किया है। आज पूरा हिंदू समाज जागृत हो चुका है। आज जो कृत्य किया है हमारी गाय माता, जिसको हम लोग पवित्र मानते हैं, जो राष्ट्र माता है, उनको काटते यहाँ उनके अवयव हमारे यहाँ तालाब में विसर्जित करके सभी हिंदू समाज की जो श्रद्धा है उनको तोड़ने का काम किया है। पूरा खारघर का हिंदू समाज एकत्रित होकर आज ये समाज को ये कृत्य को निषेध कर रहा है और निषेध के साथ साथ प्रशासन को भी विनती करते हैं जल्द से जल्द ऐसे लोगों पे कार्रवाई करे। तलोजा में जो गाय हत्या हो रही है और हमारे जब जितने भी हिंदू भाई है जो हत्या रोकने के लिए काम करे, उनके ऊपर अत्याचार किए रहा है, वो जब तक रुकेगा नहीं, भाजपा रुकने वाली नहीं है। हमेशा पूरा हिंदू समाज जुड़ के एक आंदोलन आगे बढ़ाएगा और एक कृत्य आप फिर से न हो, इसके लिए सभी हिंदू समाज जागृत हो गए, इसका लड़ाई देने वाला है। तो आज के दिन में हम सभी मिलके प्रशासन को आश्वासित चिमकी दे रहे हैं, इसके ऊपर अगर जल्द से जल्द कार्रवाई नहीं होगी तो हमारे अध्यक्ष प्रवीण पाटिल जी के नेतृत्व में भारतीय जनता पार्टी आंदोलन करेगी और एक कार्य को हम लोग अंजाम देंगे। जय हिंद, जय श्री राम।
इथे आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता इथं आपल्याला मास्क शिवाय इथं फिरताना मागे बघितलं आपण, मागे पण कॅमेरा फिरवू आपण. आपण सर्वकडे कॅमेरा फिरू शकतात की इथं आरोग्याचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला की इथं दुर्गंधी एवढी पसरली की लोकांना इथं उभं राहता येत नाही. आणि या अशा घटना इथं बाजूला लहान मुलांचं हॉस्पिटल आहे असताना या अशा या गोष्टी करतायत आणि इथं मोठ्या प्रमाणात रहिवासी राहतात, तिथं मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत आणि अशा या कृत्याला लवकरच आम्ही वाचा फोडणार आहोत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सरकारने गोहत्या बंद केलेली आहे. जर इथे एवढा गोमांस किंवा चामडा, आतरी वगैरे सर्व काही सापडतात तर इतक्या भागात कुठेतरी कत्तलखाने चालू आहेत. पोलीस प्रशासनाने माझी सक्त ताकीद आहे आणि विनंती पण करतोय आणि ताकीद पण देतोय, पुन्हा या एरियामध्ये जर कत्तलखाने जर कुठे सापडलं तर मग तुम्ही असा आणि आम्ही आहोत. बजरंग दल पुरा इथं उतरवीन खारघरमध्ये.
जय श्रीराम.
गो हत्या बंद झालीच पाहिजे.
आपल्याला 5 वेळा पोलीस प्रोटेक्शन दिलेलं होतं, त्यामध्ये एक वेळा 9 गायी मिळाल्या तिथं. 9 गायी आपण गोशाळेमध्ये वर्ग केल्या आणि कत्तल करताना सुद्धा तिथं पकडलेलं होतं. त्यावेळी गोरक्षकांवर हल्ला पण केला. हल्ला केल्यावर 2 गोरक्षक जखमी पण झाले. तसं आपल्या तलोजा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा नोंद आहे. तरी सुद्धा अशा वारंवार आता एक पुन्हा 2024 संपलं पण नाही अजून, तर हा पुन्हा ही घटना गणेश घाटावर आपल्या घडलेली आहे. त्यावर म्हणजे त्यांना कायद्याचा आपल्या तलोजा पोलीस स्टेशनचा भयच राहिलेला नाही असं वाटतंय. म्हणजे गो हत्या बंदी असताना सुद्धा आपण तलोजा पोलीस स्टेशन मार्फतच गायी पकडलेल्या आहेत. तर अशा गायी त्या आणतायत आणि गायींची ज्यावेळी पकडण्यावेळी जी अवस्था असते गायीची ती एकदम म्हणजे निकृष्ट अशक्त झालेल्या गायी असतात एकदम, आणि त्या परिस्थितीत त्यांना आपण तिथनं वर्ग केलेल्या होत्या. तर आता त्यांच्यावर मोठी कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं लायसनच रद्द झालं पाहिजे. बंदी असताना जर गायींना तिथं आपण तलोजा पोलीस स्टेशन मार्फतच पकडलेलं आहे, त्यांना हल्ला झालेला त्यावेळी गोरक्षकांना तेही तलोजा पोलीस स्टेशनमध्येच गुन्हा नोंद झालेला आहे. तर आपण मोठी कारवाई करावी अशी आपल्याला विनंती आहे. बंद केला तर बरं पडेल, कारण की गोहत्याच तिथे केली जाते आणि आता तेच अवशेष आहेत सर्व तिथं पडलेले जे अवशेष आहेत, गाईचं मुंडकं आहे, गाईचे कातडे आहेत आणि या 2024 मध्येच चालू आहे हे सर्व.
जागा तरी कुठली निवडली बघा ना.
गणेश घाटाचा
गणेश घाट आहे, पूजेचा हे कार्यक्रम होतोय, मोठा कार्यक्रम, ते एवढी
आता छटपूजेचा मोठा कार्यक्रम इथं झालेला आहे. आणि
काल चतुर्थी पंचमीची पूजा होती इथे, चतुर्थी होती, पंचमी होती, तेव्हा
दुर्गंध येतो.
आणि मागच्या वेळी साहेब दही हंडीच्या दिवशी ही गाय कापलेली होती या लोकांनी.
देखील असं होतं.
दही हंडीचा उत्सव होता अष्टमीचा, त्यावेळी पण सर्वकडे ते फोटो व्हायरल झालेले तसा. आणि त्यातल्या त्यात ज्यावेळी गोरक्षकांना हल्ला झाला त्याची क्लिप बनवून आपल्याकडे सर्व प्रसिद्ध झालेली होती. त्यावेळी पण लोकांनी निषेध केलेला होता. आणि अशा या घटना वारंवार घडतात, त्या बंदच झाला पाहिजे. आपली राजमाता आहे ना, राजमातावर असे हल्ले होतात.
सरकारने जशी पण कायद्यावर बंदी आणली, जो म्हणजे तुम्हाला विनंती करतोय, ज्या ज्या वेळेला आमचे गोरक्षक पकडतात त्यावेळेला आम्हाला तुमची ॲक्च्युली पोलीस स्टेशनची साथ भेटत नाही. रात्र रात्रभर आमचे गोरक्षक पोलीस स्टेशनला थांबले जातात. त्यांच्याकडनं तुम्ही जामीनदार मागता, त्यांच्याकडनं साक्षीदार मारता, म्हणजे आम्ही पकडायच्या ॲक्च्युली हा कायद्याचं काम आहे, पोलीस प्रशासनाचं काम आहे, तरी पण आमचे गोरक्षक रात्र रात्रभर जागून गोरक्षा करतात. दररोज आपल्या तलोजा MIDC मधनं दररोजचा माल जातोय, बदलापूर साईडवरनं टेम्पो येतात आणि वेळोवेळी आम्ही तुम्हाला पोलीस स्टेशनला फोन करून सांगतो की बाबा अशा अशा गाड्या येतात, आम्हाला न्यूज लागली, आमची पोरं जागतात, आमची पोरं पकडतात, पण हे कुठेतरी आमच्या गोरक्षांवर पण हल्ला होतात हल्ली.
त्या दिवशी एका पोराची मोटरसायकल आपल्या पायावरनं गाडी टेम्पो नेलेला आहे. म्हणजे असं जखमी पण होतात आमचे गोरक्षक. तर कुठेतरी प्रशासन, पोलीस प्रशासन याच्यावर लक्ष द्यावा. जर इथं एवढा माल भेटतोय, तलोजा पोलीस आपला फेसवनमध्ये चायनीजवर जर 1.5-1.5, 2-2 किलोचा माल पकडतोय, आपल्या तलोजा पोलीस स्टेशनने पकडलेला आहे. मग तो 1.5 ना 2 किलोची तर गाय नसतोय, बैल नसतोय कुठला, म्हणजे कुठेतरी इतक्या भागात कत्तली होतात. हे कत्तलखाने कुणी थांबवायचे?
कुठंतरी कशाला, कुठंतरी ना तलोजामध्ये होतात असं सांगा ना, कुठंतरी कशाला, स्पष्ट बोला.
ते तलोजालाच होतात समजावा, म्हणजे इतक्या भागात होतातच ना. ते ह्याच्यात तुम्ही काहीतरी कारवाई करा.
आता आपल्याकडं गोरक्षकावर हल्ला कुठं झाला?
ओपन दुकान आहे.
कत्तलखान्याच्या बाहेर, आणि तो पोलिसांच्या समोर झालाय, असा बाजूने पोलिसांच्या समोर झालेला हल्ला आहे.
बरं,
पण आता
त्यामुळं
सर का
एक विषय आहे, इथं ओपन दुकानं लावल्यात तलोजाला, म्हणजे ओपन, त्यांना काही परमिशन आहे का असं?
अजून काय कोणाला सबमिशन करायचं आहे?
तेच मोठ्या प्रमाणात प्रश्न होता नागरिकाचे, बाबा त्यांनी काही परमिटेड आहेत का ओपन वगैरे?
परमिशन जे आहे का गो हत्याच बंद आहे तर ते परमिशन गरज काय?
परमिशनचा विषयच नसेल, परमिशन नसेल.
मग ओपन दुकानं लावल्या ना.
नाच ते नाच पाहिजे ना, ते कायद्याने बंदच व्हायला पाहिजे ते. मग.
ठीक आहे, आता मी बोलू.
बोला.
माझं असं म्हणणं आहे का तुमच्या ज्या तक्रारी आहेत त्या मी आता ऐकलेल्या आहेत, त्याच्यावर आपण योग्य ती उचित कायदेशीर कारवाई करू. ओके, एवढंच मी आता आश्वासन देतो तुम्हाला. आणि बाकी आपलं जे डेलिगेशन्स आहे नाही हरकत नाही, पण तरी पण बघा जे चुकीचं आहे त्याला कोणी समर्थन नाही करणार, समजलं?
100% साहेब, आता तुम्ही त्यावेळी नव्हते इथे, त्यावेळी 100% बरोबर साहेब, कारण पोलिसांच्या समोरच हल्ला झालेला होता.
आणि ऐकून घ्या, म्हणून मी आपलं ऐकलं पहिला, तुम्ही प्रत्येकाचा रिस्पेक्ट ठेवून आपलं ऐकलं, तुमचं सबमिशन बरोबर होतं, समजलं?
आणि हो सर,
मला काहीतरी व्हेरीफाय केल्याशिवाय मला त्यांच्यावर कायदेशीर ॲक्शन नाही घेणार.
100%
त्यामुळे जेव्हा आपण व्हेरीफाय करणार आणि जेव्हा इलिगल त्याच्यामध्ये काय होणार तर निश्चित आरोपितांवर कारवाई होणार, एवढं मी आपल्याला आश्वासन देतो.
जय श्रीराम.
एक आमची मागणी आहे, तळोजा प्रभागात किंवा नवी मुंबईमध्ये जेव्हाही गोहत्या होतात, दुर्दैवी गोहत्या होतात ज्या वारंवार होत आलेल्या आहेत, त्याचं जेव्हा आम्ही गोरक्षक गोमांस पकडतो तेव्हा ते गोमांस चाचणी करण्याकरता कुठेतरी चेंबूरला, सांताक्रूजला पाठवलं जातं आणि आम्हाला पोलिसांतर्फे सांगता येतं 15-15, 20-20 दिवसांनी, एक एक महिन्यानंतर रिपोर्ट येईल. तोपर्यंत या दरम्यान अजून किती गोहत्या असतील कोणाला माहीत. आणि मग आम्हाला कसं कळतं त्याचं, आम्ही किती जण कितीदा फॉलोअप घेत बसावं. अशा 6-6 महिन्यापूर्वीच्या केसेस करता आम्हाला आत्ता आत्ता फॉलोअप घ्यावं लागतं. तर आमची ही मागणी आहे प्रशासनाला आणि सगळ्यांना की जर गौहत्या थांबवू शकत नाहीये तर कमीत कमी ह्या चाचण्या ज्या करून आल्या त्याची एखादी प्रयोगशाळा, प्रशिक्षण शाळा जी काय असेल ती नवी मुंबईत ठेवा, जेणेकरून लगेच निर्णय लागेल की ही गोमांस आहे की बैलाचं मांस आहे की दुसऱ्या पशु प्राण्याचं मांस आहे. ही विनंती आहे प्रशासनाला, याची पण एक दखल घेण्यात यावी.
8-8, 15-15 दिवस तुमचा मटेरियल पण जात नाही.
एक एक महिना येत नाही तर
मागे पोलीस स्टेशनला गेलो तर 8 दिवस DCBची बोलतो सोय नाही.
कुसून जातोय आणि त्याला विल्हेवाट लावायला आपल्याकडे कुठंच जागा नाही, ती नवी मुंबई डम्पिंग मध्ये जावं लागेल.
कुठेतरी जायला लागतं आपल्याला. मागे आपल्या राज्य सरकारने गौमातेला राजमाताचा दर्जा दिला आहे.
आणि आपल्या राजमाताची ही जर अवस्था आपल्याला पाहायची असेल, समस्त लोकांसमोर तळोजा एरियात ही अशी जर घटना घडत असेल आणि वारंवार अशा घटना जर तळोजा भागात घडत असतील तर याची नक्कीच नागरिकांना जाण असली पाहिजे. त्यांच्या गौहत्येची हत्या नाही, ही राजमातेची हत्या आहे. सर्वांनी या कृत्याकडे, या दुष्कृत्याकडे जागरूकतेने पाहायला पाहिजे. ज्या भागात आज 10 वर्षात सगळ्या गावांमध्ये, मग ते बेलपाडा असो, ओवेगाव कॅम्प असो, मुरबी गाव असो, जिथे गौमाता आपल्या राहत होत्या, रचत होत्या, त्या गावात आज 2 आणि 4 गौमाताच्यावर गौमाता नाही आहेत. याचं कारण नेमकं काय आहे? तर या नागरिकांना असलेलं भय आहे की कधी पण रात्री पण कोणी आपली गौमाता आणि बैल चोरू शकतं. नागरिकांनी जागे व्हायला पाहिजे आणि प्रशासनाने विशेष लक्ष देऊन या कृत्याबद्दल जोही कोणी दोषी असेल त्याला राजमातेच्या हत्येखाली, दोषाखाली अटक करून त्याच्यावर सक्त कार्यवाही करण्यात यावी. जय श्रीराम.
या ठिकाणी आमची भारतीय जनता पार्टीची काही मंडळी सकाळी या ठिकाणी आले असता त्यांना असं जाणवलं की ह्या ठिकाणी गोवंश सापडलेला आहे, या ठिकाणी जी गोहत्या झालेली आहे. आणि या संदर्भात ज्यावेळेला आमच्या ग्रुपवरती मेसेज आला, आम्ही सर्वजण या ठिकाणी भाजपचे सर्व पदाधिकारी, खारघरचे सर्व नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी काय प्रकार आहे तो आम्ही पाहिलेला आहे. या संदर्भात या विभागामध्ये आम्ही कित्येक वेळा मागणी केलेली आहे की या ठिकाणी जे गोहत्या होत असते याच्यावरती कुठेतरी बंदी येणं गरजेचं आहे. राज्य शासनाने गोमातेला या ठिकाणी राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. हे सगळं झालं असलं तरी या ठिकाणी काही जे ठेकेदार आहेत हे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी गोहत्या सर्रासपणे करत असतात. या संदर्भात आम्ही वेळोवेळी मागणी केलेली आहे शासनाकडे आणि आज तर या ठिकाणी आम्हाला गोहत्या झाल्याचं निदर्शनास झालेलं आहे या ठिकाणी. त्यामुळे या भाजपचे सर्व नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत आणि या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करणार आहे. आम्ही खारघर पोलीस स्टेशनचे सिनियर PI आणि तळोजा पोलीस स्टेशनचे सिनियर PI यांना सुद्धा या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांच्याही निदर्शनास या गोष्टी आणून दिलेल्या आहेत. आमची भारतीय जनता पक्षाची ही मागणी आहे की या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावरती FIR दाखल व्हायला पाहिजे. 302चं कलम या ठिकाणी लागणं गरजेचं आहे, कारण की यांनी ज्या पद्धतीने क्रूरपणा यांच्यामध्ये आहे, यांना खूप वेळा सांगून झालेला आहे, या विभागामध्ये मिटिंग घेऊन सांगितलेलं आहे, तरी हा प्रकार थांबत नाहीये. त्यामुळे ह्या पुढे कुठल्याही पद्धतीने आता प्रेमाने बोलण्याच्या आम्ही याच्यात नाहीये. आम्ही ह्या विरोधात तीव्र निदर्शन करणार आहे आणि भारतीय जनता पक्षाची लोक या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या बरोबर आवाज मोठा करून या ठिकाणी उभा राहायला आम्ही तयार आहोत आणि यापुढे असा प्रकार यापुढे कधीही घडणार नाही याची काळजी पुरेपूर घेऊ. आम्हाला विश्वास आहे खारघर पोलीस स्टेशन आणि तळोजा पोलीस स्टेशनचे सिनियर PI सुद्धा या ठिकाणी उपस्थित, आम्हाला त्यांच्याकडनं न्याय मिळेल, या ठिकाणी FIR दाखल होईल असा आम्हाला विश्वास आहे.
या ठिकाणी गणेश घाट आहे, हिंदूंचं एक पवित्र स्थळ आहे. या ठिकाणी गणेश घाटाच्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी गोहत्या केलेली आहे. हा संताप आणणारा प्रकार आहे. त्यामुळे या विरोधात भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या विचारात आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
श्रीराम.